हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फोटोतील परतलेला चेहरा. साने कुटुंबानं बऱ्याच वर्षांनी एकत्र फोटो काढायचं ठरवलं होतं. निमित्त होतं आजोबांच्या सत्तरीचं. गावातलं जुनं घर, अंगणात उभा असलेला आंबा आणि त्याच्या सावलीत बसलेले सगळे. तोच पार्श्वभूमी म्हणून निवडण्यात आला. कुणी म्हणत होतं, एवढ्या वर्षांनी सगळे जमलोय, फोटो छानच काढूया. कुणी म्हणत होतं, काकांचं घर अजूनही तसंच आहे, जणू कुणीतरी तिथे राहतंय असं वाटतं. काकांचा उल्लेख झाला की सगळ्यांचं हसू थोडं थांबलं. तो काका म्हणजे सुरेश साने. वीस वर्षांपूर्वी एकदम गायब झाले होते. ना वाद, ना कारण. एका रात्री त्यांनी घर सोडलं आणि मग कधी परत आलेच नाहीत. पोलिसात तक्रार, नातेवाईकांकडे चौकशी, शहरात शोध, पण काहीच निष्पन्न झालं नाही. त्या दिवसानंतर घरात एक शांत कोपरा कायमचा तयार झाला होता. तो फोटो काढण्याचा दिवस अतिशय आनंदात होता. कुणी गाणी लावत होतं, कुणी आजोबांना फुलमाळ घालत होतं, तर कुणी मुलांच्या गालावर गुलालासारखा रंग चोळत होतं. छायाचित्रकार होता निखिल, शहरातून आलेला तरुण. त्याने D S L R set केला, सगळ्यांना व्यवस्थित रांगेत उभं केलं. सगळ्यांनी हसा आता. तीन, दोन, एक, स्माईल. कॅमेऱ्याचं फ्लॅश चमकलं आणि क्षण गोठला. त्या क्षणात मागे आंब्याच्या झाडाच्या सावलीतून एक झुळूक गेली आणि काही सेकंदांसाठी निखिलच्या लक्षात आलं, झाडाच्या मागे कुणीतरी हलल्यासारखं झालं. त्याने बघितलं, पण तिथं कुणीच नव्हतं. तीन दिवसांनी निखिलने फोटो डिजिटल करून ईमेलने पाठवले. सगळे एकत्र बसून मोबाईलवर फोटो पाहत होते. पहिला फोटो, दुसरा, तिसरा. हसरे चेहरे, आजोबांचं समाधान, सगळं परफेक्ट होतं. पण चौथ्या फोटोत सगळ्यांचा श्वास थांबला. आंब्याच्या झाडामागे अगदी अस्पष्ट पण ओळखू येण्यासारखा एक चेहरा दिसत होता. डोळ्यांत शांत दुःख, ओठांवर हलकं हसू आणि ओळखीचा शर्ट, तपकिरी रंगाचा, जुन्या फॅशनचा. मावशी म्हणाली, हा हा तर सुरेश काकांसारखा दिसतोय. कुणीतरी म्हणालं, अरे ही फक्त सावली आहे, पानांच्या आकारासारखी पानांच्या आकाराची. पण जेव्हा निखिलने फोटो झूम करून दाखवला, तेव्हा त्या चेहऱ्यात कुठलीही शंका उरली नाही. तो सुरेश काकाच होते.
त्या रात्री घरात झोप लागली नाही कुणालाही. आजोबा सतत छताकडे बघत होते. आई मात्र देवघरात दिवा लावून बसली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी जुने अल्बम काढले. वीस वर्षांपूर्वी काढलेला एक फोटो. त्यातले सुरेशकाका आणि आत्ता दिसलेला चेहरा एकदम सारखा. कपड्यांची फोल्डिंग, केसांची रचना, डोळ्यांतली खोली, सगळं तसंच. निखिलने सांगितलं, मी त्या दिवशी काहीतरी हलत हलत असताना पाहिलं होतं. वाटलं वाऱ्याने पानं हलली, पण कदाचित तो खरंच कुणीतरी होता. त्या फोटोनं जुन्या आठवणीचं दार पुन्हा उघडलं. कुटुंबानं पोलिसांकडे पुन्हा अर्ज दिला. गावात चौकशी सुरू झाली. सुरेश साने नावाचा कुणी इथे दिसला का? कुणी म्हणालं, काही महिन्यांपूर्वी डोंगराच्या पलीकडच्या वाडीमध्ये एक माणूस राहायला आला होता. शांत, गप्प गप्प आणि कुणाशीही न बोलणारा. काही जण तिथं गेले. ते घर अर्धवट मोडकळीस आलेलं होतं. आत काही जुनी चिठ्ठ्या आणि भिंतीवर खडूने लिहिलेलं वाक्य, कुटुंबाचं हसू परत बघायचं होतं. त्या वाक्याखाली एक फिकट फोटो चिटकवलेला होता. त्याच दिवशी काढलेला फोटो, पण वेगळ्या कोनातून. आणि त्या फोटोत तोच चेहरा पुन्हा दिसत होता. आंब्याच्या झाडामागे, अगदी स्पष्ट. जणू कुणीतरी मागून तो क्षण जतन करायला आला होता. त्यांनी ठरवलं, फोटो जपून ठेवायचा, कारण कदाचित त्यांचं अस्तित्व आता फक्त त्या क्षणातच होतं. काही आठवड्यांनी निखिल पुन्हा शहरात परतला. त्याने फोटो प्रिंट करून एक फ्रेम बनवली. फोटोच्या मागे त्याने लिहिलं, कधी कधी हरवलेले लोक आपल्याला पुन्हा सापडतात, पण केवळ स्मरणातल्या प्रकाशात. आजोबा तो फोटो देवघरात ठेवतात. स प्रत्येक सकाळी तिथं दिवा लावताना म्हणतात, सुरेश, आज पण तू आमच्यासोबत आहेस. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.